नाशिकच्या पंचवटी परिसरातील मेरी कंपाऊंड भागात मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर गगन प्रवीण कोकाटे या युवकाची मंगळवारी मध्यरात्री 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात संशयितांनी डोक्यात तीक्ष्ण हत्यारानं वार करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत सकाळी 7 वाजेच्या सुमारास काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात गगन याचा मृतदेह आढळून आल्यानंतर याची माहिती पंचवटी पोलिसांना दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक ज्योती आमणे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यावेळी पोलिसांना गगन याच्या खिशातून एक चिठ्ठी मिळाली असल्याची माहिती आणि ही हत्या प्रथमदर्शनी प्रेम प्रकरणातून झाली असल्याचा संशय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी व्यक्त केलाय. या हत्येतील मारेकऱ्याचा शोधार्थ पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहेत. काही दिवसांपूर्वी पोलीस सेवेतून निवृत्त झालेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कोकाटे यांचा गगन हा लहान मुलगा होता. गगन याची हत्या झाल्याची घटना समजताच नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. तसेच या घटनेमुळे पोलीस वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.